कडक शिस्तीच्या भाजपात मंत्री Pankaja Munde आणि आमदार सुरेश धस यांच्यातला वाद चव्हाट्यावर आलाय. आपल्यावर काही कारण नसताना आरोप करणाऱ्या धस यांच्या विरोधात पक्षश्रेष्ठींकडे तक्रार केली असून धस यांना समज देण्याची विनंती केल्याचं Pankaja मुंडेंनी
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सकाळला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत सांगितलं. तसंच सर्वत्र कॅमेरे घेऊन फिरणाऱ्या सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंची भेट गुपचूप का घेतली असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. तर पंकजांविरोधात आपणही मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार असल्याचं धस यांनी सांगितलं.
पक्षाच्या भूमिकांना ठेच पोचू नये म्हणून मी गेले 4-5 महिने नागपूर अधिवेशनापासून ते आत्तापर्यंत गप्प बसले, पण आता मी पक्षश्रेष्ठींना विनंती केली आहे की त्यांना समज द्यावी.
हे ठरलं ना,
Pankaja मुंडेंची तुम्ही लेखी तक्रार करणार का? तुम्ही म्हणताय की लेखी तक्रार करणार, कुणाकडे करणार?
करणार करणार, राज्याचे मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे करणार.
पक्षश्रेष्ठी हा वाद मिटवणार की आणखी वाढत जाणार याकडे राज्याचं लक्ष लागलं.